पाणी किती आता जास्त दिसतंय हो मला, का मला ह्यावेळेस एवढं दिसतंय पाणी?
नाही, पाणी जास्तच आहे.
ही जी शिवलिंग आहेत ती 68 लिंगांपैकीच आहेत. ही आहे सिद्धरामेश्वर यांची शिवयोग समाधी. खूप सुंदर अशी मूर्ती आहे ते. आणि आम्हाला वेट करायला बिलकुल पण वेळ नव्हता, कारण की तिथे बदक बघा किती सुंदर दिसतोय, निवांत पोहणं चालू आहे बदकाचं.
खाऊन बघा, छान झाले.
छान झालं.
खरं का?
हो.
Hi friends, very good morning. कसे आहात सगळे? तर मी shital Gaikwad स्वागत करत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मी, आई आणि दीदी, तर दीदी त्यांच्या घरी आहेत आणि आम्ही तिघी निघालो आहोत आता सिद्धेश्वर मंदिराला जाण्यासाठी. सकाळची सगळी कामं आवरलेली आहेत, त्यांच्यासाठी स्वयंपाक केलेला आहे, आमच्यासाठी नाही केलेला. तर तो का नाही केला तर ते तुम्हाला मी तिथे गेल्यानंतर सांगतेच. आणि आता निघतोय आम्ही, दीदी तिकडनं येतील आणि आम्ही इकडनं जातोय. डायरेक्ट मंदिरात भेटू आम्ही. चला तर निघूया. ही आहे मंदिराची पार्किंग, बाहेरचा व्ह्यू. आम्ही आता वेट करतोय दीदीचा येण्याचा आणि आई इथं बसले आहे. एवढा का लेट?
पाणी आणि कशाला नंतर
आणि ही मंदिरापासूनचं मुख्य द्वार आहे आणि इथे अशी छोटी मोठी दुकानेसुद्धा आहेत, जिथे आपण असं नारळ किंवा मग काही बाकीच्या वस्तू पण घेऊ शकतो.
ही आहे एंट्री मंदिराची.
आणि श्रावण महिन्यामध्ये किंवा मग महाशिवरात्रीच्या वेळेस ना दोन्ही बाजूने दुकाने असतात, प्रचंड गर्दी पण असते. आणि हे जे नवीन बांधलेलं आहे ना, तर हे नवीन बांधकाम केलेलं आहे. पहिले छोटेसे असे स्टॉल लागत होते, छोट्या मोठ्या असे दुकानं स्वतःचे स्टॉल असायचे, पण आता हे सगळं नवीन झालेलं आहे.
दुकान आतमध्ये माळा वगैरे घ्या पाहिजे नाही.
गजरे हो.
फैलावले मग मी गजरा लावते का फैलावलेला पिंक कलरचा गजरा लावते, पिंक कलरचा आबोलीचा लावत होता पांढरा लावते का मग आबोली बसा पैशावाले मी बसा. आता 7,000 रुपये येतात की तुला, बिना पैशावाली कसं काय तू?
पाणी किती आता जास्त दिसतंय हो मला, का मला ह्यावेळेस <laughs> एवढं दिसतंय पाणी?
नाही, पाणी जास्तच आहे. चपला त्याच्यात ठेवली पसारा. बाई एकदा नवीन चप्पल चोरीला गेल्यामुळे मी ठेवतच नाही, बाहेरच ठेवत नाही यात्रेच्या वेळेस नाही का. होय तर हॅलो. हा हा मी पाठवते, मी मम्मीसोबत मम्मीला पाठवून तुला सिद्धेश्वर मंदिर सोमनाथ.
आणि इथे मंदिरात जाण्यास आधी पाणीही असतं पाय धुण्यासाठी. तर आपण इथं बाहेरनं आलेलो आहोत, तिथं पाय धुवून मग आत जायचं आत. तुम्ही बघू शकता समोर असा सुंदर तलाव आहे आणि सिद्धेश्वर तलाव म्हटलं जातं ह्याला. आणि ह्या तलावाच्या मधोमध आहे हे मंदिर. हे मंदिर जे आहे ते श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर जे श्रीशैलमच्या श्री मल्लिकार्जुनचे भक्त होते त्यांनी निर्माण केलेले आहे. त्यांनी 68 शिवलिंगाची स्थापना सुद्धा केली होती, जी आपल्याला पाहायला मिळतं. आणि या मंदिरात त्यांची समाधी सुद्धा आहे.
ते परवा जरा आणलो, आणून दिलं होतं ना तेवढा ते. हा, म्हणून तर ते.
हॅलो. बघ बघ.
ही जी शिवलिंग आहेत ती 68 लिंगांपैकीच आहेत. मंदिराच्या परिसरात गेल्यानंतर खूपच प्रसन्न वाटतं. खूप छान निगा राखलेली आहे आणि खूप सुंदर असा बगीचा पण बनवलेला आहे.
सगळीकडे खूप सारे झाडच झाड आहे. आणि इथे थोडं पुढं गेल्यावर आपल्याला इथं सिद्धरामेश्वर जे योगी आहेत त्यांची शिवयोग समाधी बघायला मिळत. चला तर इथे दर्शन घेऊया.
नटात काय तर गेलंय की बाई.
दगड गेलाय का?
काय माहिती, दृष्टीच व्हायला.
चला. आणि ही आहे सिद्धरामेश्वर यांची शिवयोग समाधी. इथं काम चालू आहे वाटतं अजून. तुम्ही का बरं बसल्या?
तुमचीच वाट बघत बसले.
<laughs>
बस मग.
इथे झाडं असल्यामुळे किती प्रसन्न वातावरण असते ना.
छान दिसत. ते बेल बघ किती लागले समोर झाडाला.
हे बेलचं झाड आहे.
हा, हे बेलाचं झाड. झुमकर.
नाही, हे झालंय बरोबर.
ते म्हणाले मम्मी सारखी साडी कोण घातलंय म्हणा.
<laughs>
थांब की.
येताना काढूया.
आणि ही आहे मंदिराची मागची बाजू. आणि इथे आहे श्री दक्षिणमुखी हनुमान मंदिर.
मंदिरामध्ये काम सुरू आहे.
आणि इथे मंदिराचं काम पण सुरू आहे, तर त्यामुळे इथे आवाज खूप येत आहे.
आणि हे आहे सिद्धरामेश्वर मंदिर.
आणि हे आहे sidhheshwar mandir.
आतमध्ये कॅमेरा अलाउड नाहीये, त्यामुळे मी आतमधून तर नाही दाखवू शकले मंदिर, पण बाहेर ना असं आहे मंदिर.
आणि इथे मंदिराचं काम पण सुरू आहे. आणि मकर संक्रांती जवळ येते, तर मग मकर संक्रांतीला आहे ना खूप जास्त गर्दी असते आणि 15 दिवस गड्डा यात्रा पण असते, त्यामुळे आणि सजावट पण एवढी सुंदर केली जाते ना. आम्ही मकर संक्रांतीमध्ये पण जात असतो, तर तुम्हाला नक्कीच दाखवेल मी. खूप सुंदर सजवलं जातं मंदिर. आणि इथे आहे अन्नक्षेत्रम, तर इथे लाईन असते, तर जस्टच आतमध्ये सोडलेलं आहे ज्या प्रसादासाठी. तर इथे आम्ही म्हणजे वेळेवर गेलेलो आहोत, आता आम्ही डायरेक्ट आतमध्येच जाणार, नाही तर इथे पूर्ण इथे जे सुरू होते ना ते लास्टपर्यंत लाईन असते. आम्ही तर जेव्हा मागच्या वर्षी मकर संक्रांतीच्या वेळेस गेलो होतो ना, तेव्हा आमचा नंबरच म्हणजे खूप जास्त गर्दी होती, लाईन पण खूप होती. आणि इथे रोज आहे ना प्रसाद असतो, तर इथे सकाळी म्हणजे सकाळी 11च्या नंतर ते 2पर्यंत प्रसाद असतो आणि संध्याकाळी 7 ते 10, 7 ते 9 का 7 ते 10 असं काहीतरी आहे.
अन्नछत्रमच्या उजव्या बाजूला आहे ना शंकराची मूर्ती आहे. आत नाही जाऊ शकत, पण अशी खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आणि मंदिर परिसरात आहे ना इतकी शांतता आहे, त्यामुळे प्रचंड प्रसन्न वातावरण आहे आणि बगीचा हिरवागार असल्यामुळे खूप छान वाटतं.
जेवण झालेलं आहे आता आमचं. आता आम्ही चाललेलो आहोत नावमध्ये बसायला.
काय झालं? आता कोणतरी बसलेलं होतं त्यात. चल ना, बस ना, बस ना. कुठून आपल्याला इकडून जायचंय नावकाठीत, तिथून बसायचंय. काय केलं इथं?
दीदीला आणि मला नावमध्ये बसायचं होतं, पण आम्ही नाही बसू शकलो, कारण की ह्याच्यामध्ये बरेच जण असले तर तेव्हाच नाव सुरू होते आणि आम्हाला वेट करायला बिलकुल पण वेळ नव्हता, कारण की दीदीला आणि मला काही कामास्तव बाहेर जायचं होतं. आणि आई तर बसायला नको म्हटल्या, मग म्हटलं ठीक आहे आपण नेक्स्ट टाईम कधीतरी येऊया. आणि इथे बदक बघा किती सुंदर दिसतोय, निवांत पोहणं चालू आहे बदकाचं.
काल 6000 म्हणला ना तुम्ही, आता काय?
दर्शन छान झालं आहे. दर्शन छान झालेलं आहे. आता आम्ही निघतोय घराकडे. मस्त झालंय दर्शन आमचं. नावमध्ये बसायचं राहिलं कारण की आणखी पॅसेंजरच नव्हते. आम्हाला आता वेट करायला बाहेर जायचंय थोडं कामाचं.
आहे ना जरा.
हो, भीम बघा, छोटा भीम.
कुठे?
मी ला बघत होते पहिले, मी नव्हते, अथर्व बघत होता.
हा, हे किती सुंदर बनवलंय ना.
हेच आहे ना ते देवीचं? हां.
नुसतं पुन्हा
रिअल वाले वाटतंय.
ते पण 10 रुपयाला एक असेल ना?
तो दीदी येत आहे आता गाडीवर घरी आणि आम्ही जातो ॲटोनं. बाय. दर्शन खूप छान झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहोत घराकडे. आणि ते थोडासा चढ आहे तर आई जात आहे हळूहळू. दीदी पोहोचतील आता घरी, आम्ही पण जातो.
2 दिवसात थोडा आंबट लागायला.
आल्यानंतर घरी म्हणजे तिथे जेवण केलेलं होतं आणि दीदीन मी थोडंसं कामाचं बाहेर पण गेलो आणि आल्यानंतर तोपर्यंत ह्यांचं पण जेवण झालेलं होतं. जे झोपले ते आता 5 वाजता उठले होते. मस्त झोप झालेली आहे दुपारची आणि आता फ्रेश होऊन चहाला ठेवलेला आहे. चहा झाला की मग स्वयंपाकाला लागते आणि बघू तुमच्याशी एखादी रेसिपी शेअर करू शकते तर करते काय, तर काय बनवायचं काय नाही अजून काही नाही ठरवलं, बघू एखादं जर मग शेअर करू शकले तुमच्यासोबत रेसिपी. मी चाय लवर तसं तर नाही आहे, पण असं झोपेतून उठल्यानंतर किंवा मग सकाळी चहा पिला की फ्रेश वाटतं. आणि इथे जेवणामध्ये मी मस्त हिरवी मिरचीचा ठेचा बनवलेला आणि मुगाची डाळ बनवली, भात भाकरी चपाती झालेलं होतं. आणि आता मी तुमच्याशी ना potato bites असे 5 ते 10 मिनिटात क्विक बनणारे शेअर करणार आहे.
potato bites बनवण्यासाठी मी ते कांदा बारीक कट केलेला आहे, हिरवी मिरची कट केलेली, कोथिंबीर आणि उकडलेले 2-3 बटाटे छान किसून घेतलेले आहेत. आणि ह्याच्यासाठी जास्त काही लागत पण नाही आणि थोडक्यात बनणारी गोष्ट आहे, म्हणजे 5 ते 10 मिनटं खूप झाली ह्यासाठी. आणि सगळे घरात आवडीनं खातील पण, कारण की खूप छान लागते. आणि इथे एक वाटी कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आणि ते टाकायचं. आणि कॉर्नफ्लॉवर नसलं तर तांदूळचं पीठ जर असलं तर ते पण टाकू शकता तुम्ही. चवीनुसार मीठ टाकायचं आणि 1 चमचा जिरे टाकायचे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. पाणी न वापरताच सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की बटाट्यामध्ये खूप सारं मॉइश्चर असतं, तर त्यामध्येच कॉर्नफ्लॉवर ॲडजस्ट होऊन जाते. तर व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आणि असा गोळा तयार करून घ्यायचा आणि लगेच त्याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे. आणि हे potato bites आपल्याला तेलामध्ये मध्यम आचेवर ना डार्क ब्राऊन होईपर्यंत तळायचे आहेत.
ते भात घेऊन जायला फोन करा बरं त्यांना.
काय झालं?
माझा कॅमेरा चालू आहे ना, ते भात घेऊन जा म्हणून
भात
दीपाताईला.
हां
माहीतच नाही की कार्यक्रम. तेराला काय करते बाई, अंगात कपडे घालून आणि
खाऊन बघा.
राहायचं कुणाकडं? तेराला बी होय, तेराला बी गेला तर राहायचं कुणाकडं?
तिकडे कुठं चालल्या?
नाही ग, कमरजवळ.
गाऊनमुळे ताप व्हायलाय बघा मला.
दे इकडं.
त्यांच्या रविवारी आहे कार्यक्रम.
बघू बाई थांब.
हा.
बघू काय. तसंच म्हणले ते
potato bites आता रेडी आहेत.
ते
आईला देते आता
मला न सांगताच गेला संध्याकाळी.
टेस्ट करायला.
काय करणार विचार करता जिरा सोडा नको बाई.
आई सांगा बरं कसे झाले?
बाई.
बाई.
मस्त झालेत कुरकुरीत.
छान झाले.
छान झालं.
खरं का?
हो. <laughs>
चला, माझी 10 मिनिटाची रेसिपी तर सक्सेसफुल झालेली आहे.
छान. छान झालं.
तसं नवीन काही नाही, हे असंच बनवत असतो आधीमधी. चला तर आता मी पण इथंच व्लॉग एंड करते आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. बाय.
बाय.